नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक कथा कथेचे शीर्षक आहे शेवटी संस्काराने मात केली चला तर मग शेवटी संस्काराने मात केली अगदी जड अंत करणाऱ्याने अविनाशने कारच्या डिक्कीचा दरवाजा उघडला आईची बॅग आत सरकवली दरवाजा बंद केला दरवाजाच्या काचेवर ठळक आईची पुण्याई लिहिलेल्या अक्षराकडे पाहून त्याचे डोळे पानावले कारचा दरवाजा उघडला आई आत बसली आणि गाडी निघाली दोघेही शांत होते बाबा गेल्यावर सर्व घराची धुरा आई सांभाळत आई बाबा दोघांचीही जबाबदारी आपल्या सर्व आशा आकांक्षा बाजूला गुंडाळून आईने प्रचंड ताकदीने पेरली होती बाबानंतर बाबाच्या पेन्शनच्या पैशातून त्यांच्या स्वप्नातील त्यांचे घर चालवत एकुलत्या एका आवीचे उच्च शिक्षण एका नामांकित कंपनीत मोठ्या पॅकेजची नोकरी उच्च विद्याविभूषित संस्कारी घरातील मुलीशी विवाह हो, एक गोंडस आजीच्या छत्रछायेत वाढलेले संस्कारी कन्यारत्न अन गेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी आवीच्या स्वप्नातील त्याला घेऊन दिलेली ही कार सर्व आवीच्या बाजूची जमीची बाजू होती सातव्या महिन्यात जन्मलेली मनू कदाचित वाचणार नाही असे डॉक्टरने सांगितल्यावर सर्व देव पाण्यात टाकून बाबांचे वर्ष श्राद्ध न करता सतत वीस दिवस आई दवाखान्यातून सुद्धा हल्ली नव्हती मनू आज दहा वर्षाची झाली तरी आईपेक्षा आजीच्या सानिध्य सानिध्यात राहूनच तिने उत्तम संस्कार आत्मसात केले होते त्याचा परिणाम पण असा होता की शाळेच्या सभेत जाणे अन मनूची प्रशंसा ऐकून घरी परत येणे याशिवाय अवी अन विद उच्च विद्याविभित पत्नी जयंती यांच्याकडे पर्याय नव्हता सर्व काही ठीकठाक चाललं होतं आई आईची सर्व कामे स्वतःच करत होती आजपर्यंत आईने आवीकडे एक रुपया देखील मागितला नव्हता नियमितपणे चालणे धार्मिक ग्रंथाचे वाचन न चुकणारा हरिपाठ यामुळे तिला दवाखान्यात माहीतच नव्हता पण सर्वच सुखाने चालले तरी दुःखाने कोणाच्या खांद्यावर डोके टेकवायचे नाही का उच्च विद्याविषित संस्कारी घरातील सून आणण्याचा आईचा निर्णय कदाचित चुकला होता सुंदर सालस संस्कारी गर्भ श्रीमंत होती पण माणसाला माणूस आणि प्राण्याला प्राणी समजण्याची कला तिला अवगत नव्हती छोट्या छोट्या गोष्टीमुळे मैत्रिणीच्या सल्ल्यामुळे माहेरच्या गुजगोष्टीमुळे तिने गेल्या तीन महिन्यापासून अवीचे अक्षरश डोके खाल्ले होते आणि गेल्या पंधरा दिवसापासून अवीशी अबोला केला होता विपन्न अवस्थेत असलेला अवी प्रचंड मानसिक दबावाखाली जगत होता त्याच्या मनात अस्तित्व निर्माण करणारी जननी विरुद्ध जन्मजन्मांतरी साथ देणारी पत्नी यांचे पारंपारिक युद्ध तो प्रत्यक्षात अनुभवत होता याचा पूर्णविराम त्याला हवा होता आईला कळू न देता त्याने एका वृद्धाश्रमाची माहिती तो काढून आला होता आणि आज आईने आईने घेऊन दिलेल्या कारमध्ये तो आईला बसून त्या वृद्धाश्रमात सोडण्यासाठी निघाला होता आणि ते पण आईला त्याची पूर्वकल्पना न देता त्याच्यासाठी हा दैव दुर्विलास होता गाडी गल्लीतून मुख्य रस्त्याला लागली ताकदीने पळवण्याची क्षमता असूनही गाडी फारच कमकुवत मनाचा चालक बसल्यामुळे अगदी चालकाच्या सोयीप्रमाणे चालत होती आईने पॉकेट ज्ञानेश्वरी काढली आणि वाचत बसली आईने एक शब्दाने विचारले नव्हते की तू तिला कुठे घेऊन जात आहे कदाचित तिला कळले तर नसेल त्याच्या मनात एक संघर्ष पेटला होता आयुष्य घडविणारी आई का आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देणारी पत्नी पण आई माझ्या भावना समजून घेईल आणि माझ्या निर्णयाला नेहमीप्रमाणे समर्थन देईल या भावनेतून त्याने आईला आई न सांगता हे पाऊल उचलले होते पण आईला प्रत्यक्ष बोलण्याची हिंमत त्याच्यात अजिबात नव्हती काय सांगू कसं सांगू या विचाराच्या गेला नव्वद दिवसापासून होता तो या एखाद्या मालिकेमध्ये एकाच भागात संपणारा विषय तीन महिने घोळावा आणि त्यातून काहीतरी अनपेक्षित बाहेर यावं तसाच हा विषय होता समोरील चौकातून गाडी डावीकडे वळली महिन्याच्या वारीसाठी एकादशीला नाथ महाराजाच्या दर्शनाला जाणाऱ्या आईचा अगदी पाठ असलेला रस्ता असल्याने आईने त्या रस्त्याचे दर्शन घेतले हळव्या मनाच्या आईच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते सतत गालावर ओघळत होते ते गाडी वृद्धाश्रमाच्या दिशेने चालत होती चा मनातला संघर्ष तीव्र होत होता जगण्याची कला ज्या गुरुने शिकवली होती त्याला त्यांना तो अखेरचा श्वास कुठे घ्यावा हे शिकवायला निघाला होता त्याच्या माथी आज भयंकर संकट धर्मयुद्धाच्या रूपाने उभे होते कोण त्याही परिस्थितीत अपयश त्याच्याच पदरी पडणार होत अत्यंत रहदारीचा रस्ता असल्याने त्याची नजर फक्त समोर होती दूरवर एक रसवंती दिसली रसवंतीवर थांबून मन मोकळं करावं असा विचार त्याच्या मनात आला सर्व आईला सांगून मोकळं व्हावं आई जे म्हणेल त्याला सामोर जावं असा विचार त्याने केला गाडी थांबली वेड्या वाकड्या लाकडावर उभ्या केलेल्या चार पत्र्याच्या शेडमध्ये एक चरक उभे केले होते चरकाच्या वर विठ्ठलाचा एक फोटो आणि त्याच्या शेजारी एका तरुणाचा आहार घातलेला फोटो होता एक आजीबाई चरक्यातून ऊस ढकलताना आणि चरक्यासमोर उभी राहून पिळून निघालेला ऊस आजीबाईच्या हातात पुन्हा देण्यात एक तरुण स्त्री मग्न होती ऊसाचा शेवटचा थेंब आपल्या पदरात पडून घेण्यासाठी त्यांची धडपड वाखाडण्याजोगी होती एका इंग्रजी शाळेच्या गणवेशातील नऊ दहा वर्षाची पोर टेबलावर पाण्याची पिण्याची पाणी ठेवत हापका फुल गोड आवाजात विचारून गेली अंगठान तर्जनी ताणून दाखवत अभिनेत्रीला फुल रस पाहिजे असा इशारा केला काकडे वळली रस आणून ठेवला नाव काय ग तुझ कुतलाने आईने त्या मुलीला विचारली माय नेहमीच भागीरथी सांगत ती आपल्या कामात व्यस्त झाली आईने रस पिऊन संपवला अवीने अजून ग्लासाला हातसुद्धा लावला नव्हता अवी विचारात मग्न होता आणि आई निरखून त्या तरुणाच्या फोटोकडे पाहत होती चरक बंद झाला होता आईचे निरीक्षण करणारे आजीबाई आईच्या बाजूला बसत बोलली लेख आहे माझा डायवर होता ॲक्सिडंटमध्ये गेला आम्मसनी रस्त्यावर टाकून तिचे डोळे पानावले होते आईने तिच्या खांद्यावर हात ठेवला तिचे पण डोळे पानावली गिराईक आल्याने आजीबाई उठली आवी सर्व पाहत होता आम्ही दहा वर्षाचा असताना त्याची बाबा गेले पण त्याच्या संगोपनात कसलीच कमतरता येऊ न देता त्याला आज समाजात ताठ मानेने फिरवणारी त्याची आई होती या कुटुंबावर आज जी वेळ आली तशी त्याच्या आईवर आली असती तर किंवा भविष्यात जयंती आणि मनूवर अशी वेळ आली तर या विचाराने अवी एकदम कोमात गेल्यासारखा बसला होता अवी रस घेणार बेटा आईच्या शब्दाने तो खडबडून जागा झाल्यासारखा हो बोलून एका घोटात रस संपवत ग्लास खाली ठेवला बिल देत दोघी गाडीत बसले गाडी निघाली जाताना मातारीने कसली कळकट पर्स ठेवली म्हणून उत्सुकतेने जयंतीने ते उघडून तिच्या नावे केलेला पंधरा लाखाची एफ डी आणि मनूच्या नावे केलेल्या दहा लाखाची एफ डी व आईचे काही जुने दागिने होते त्यात जयंतीचे डोळे विस्फारले त्यात आपोआप पाणी आले ती ढसा ढसा रडत होती स्वतःच्या मुलाच्या नावे एक रुपयाही न टाकता सून आणि नातीच्या नावे आपली सर्व पेन्शन समर्पित करणारी सासूच्या रूपात लाभलेल्या आईला तिने काही क्षणापुरते क्षणापूर्वी घरातून बाहेर काढले होते स्वतःच्या नजरेत आज ती अपराधी झाली होती तिने फोन उचलला अवीला लावला फोन वाजला जयंतीचाच होता उचलला नाही पुन्हा आला तरी उचलला नाही पुन्हा वाजला पुन्हाही उचलला नाही काय झाले किंवा काय केले यासाठीच फोन असणार याची त्याला कल्पना होती त्याच्या डोळ्यासमोर चरकाचे दोन चाके स्पष्ट दिसत होते एक आई आणि दुसरी जयंती मध्ये पिळून निघणारा ऊस त्याला त्याचे अस्तित्व भासत होता या सर्व प्रक्रियेत त्याचा पाला पाचोळा होणे त्याला अटळ वाटत होते एका पारंपरिक प्रथेत त्याचा बळी जाणार हे शाश्वत होते समोर वृद्धाश्रमाची पाटी दिसली आईचे अंग थरथरले आईच्या पदरातून बाहेर पडण्याची कला त्याला अवगतच नव्हती ना त्याने गाडीची गती वाढवली अगदी पाठी आईला अस्पष्ट दिसेल एवढी वृद्धाश्रम मागे पडला पण पुढे जायचे कुठे अगदी थोड्या अंतरावर मंदिराजवळ गर्दी दिसली समोर लावलेले बॅनरवरून नव्या नव्याने निर्माण झालेल्या साईबाबाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होती असा संबोध होत होता गाडी तिकडे आपोआप वळली आईच्या चे चेहऱ्यावर आनंद दिस दिसला तो पाहून आभीच्या मनालाही आनंद झाला आई कार्यक्रमात व्यग्र झाली आईला वृद्धाश्रमात न सोडण्याचा निर्णय त्याला संवेदनशील मनाने घेतला होता काहीही किंमत मोजावी लागली तरी चालेल पण शेवटच्या श्वासापर्यंत आई माझे अस्तित्व बनून राहील असा ठाम निर्णय त्याने घेतला होता आपण आईला कोणत्या कारणाने आणले हे आईला कळले नाही याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता कार्यक्रम संपला आतापर्यंत जयंतीची जवळपास तीस कॉल त्याने मिस कॉल के मिस केले होते आईला सोडा लवकर या याशिवाय ती काय बोलणार म्हणून त्याने ते कॉल रिसिव्ह केले नव्हती आई अगदी तृप्त मनाने आणि आनंदी चेहऱ्याने देवळाच्या पायऱ्या उतरताना दिसली अविलग बघिने तिच्या जवळ गेला दर्शन घेतले तिच्या हातातील प्रसादाची वाटी घेऊन गाडीपर्यंत येऊन आईला गाडीत बसवली एक नवी ऊर्जा नवा जोश संचार लागत तो वेगाने गाडी घराच्या दिशेने पळवत होता गाडीदारात येऊन थांबली जयंती पळत आली पण गाडीतून उतरणाऱ्या तयारीत असलेल्या आईच्या अक्षरशः ओढत तिच्या गळ्यात पडून रडत होती रडत रडत फोन का उचलला नाही म्हणून अवीला भांडत होती अवीसाठी हे चमत्कारापेक्षा तिळभर सुद्धा कमी नव्हतं सहा वाजले तरी मनुषाळेतून आली नाही म्हणून जयंती चिंतेत पण होती अवीने व्ह्यांच्या चालकाला फोन लावला त्याने सांगितले की मनूला घरासमोर सोडले आता अभिजन जयंतीची चिंता खरोखरच वाढली आईने दोघाकड दोघांना मागे येण्याचा इशारा केला आणि पुढे चालत चालत जवळच असलेल्या गेल्या वीस वर्षापासून दररोज न चुकता हरिपाठसाठी जाणाऱ्या मंदिरात घेऊन गेली अभियन जयंती पहिल्यांदाच मंदिराच्या आवारात प्रवेश करत होती हरिपाठ आरती आटोपली होती म्हणून सर्व आजींना आपल्या खाऊसाठी दिलेल्या पैशातून प्रसाद म्हणून खडीसाखर वाटत होती आजीला बाहेर पाहून ती पळत पळत येत तिला बिलंगली आजी आज आपल्या प्रसादाचा वा, वार होताना तू नव्हती ना म्हणून मी आले माझं चुकल का? काही चुकलं का म्हणू म्हणाले माझ्या वाघाच काही माझ्या वाघाचं काही चुकतं का दप्तरासकट तिला उचलून घेत आई बोलली तिच्या बालमनावर केलेला पवित्र संस्कार आणि आपल्या मनावर राग लोभ मत मत्स अहंकार आणि पैशाच्या मस्तीने केलेला व्यभिचार याच्या तुलनेत अवी आणि जयंतीची मने खजील झाली होती धन्यवाद ही पोस्ट अज्ञात लेखकास समर्पित व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा तसेच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद